त्याचबरोबर बैलगाडी चालक मालक मौजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सालाबादप्रमाणे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त शुक्रवार दिनांक 25 जुलैला भव्य आणि दिव्य विठ्ठल केसरी ओपनचं मैदान. प्रथम 71,000, द्वितीय 51, तृतीय 31, चतुर्थ 21, पंचम 11, सहावा 9 आणि सातवा 7. त्याचबरोबर क्वार्टर फायनल प्रथम 9,000, द्वितीय 7, तृतीय 5, चतुर्थ 3, पंचम 2, सहावा 2 आणि सातवा 2. फायनलच्या प्रत्येक बैलगाडी मालकाला मानाच्या दोन ढाली आणि क्वार्टर फायनल वीज प्रत्येक बैलगाडी मालकाला मानाची ढाल. ठिकाण आहे महाराष्ट्र केसरी सातेवाडी गावठाण फाडी. समस्त पारायण मंडळ आणि ग्रामस्थ सातेवाडी आयोजित विठ्ठल केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं ओपनचं मैदान दिनांक 25 जुलै.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आहसी देहा तुही.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.